नमस्कार. बऱ्याच जणांच्या कमेंट आले की दादा गळ्याला पायपिंग किंवा गोट कसा काढावा, तर मी तुम्हाला सांगणारच आहे, कारण ह्याच्या आधी पण मी व्हिडिओ करून टाकलेले आहेत की गळ्याला गोट पायपिंग कशी काढायची. तुम्ही I D जाऊन बघतच नसाल तरी सुद्धा मी सांगायला तयार आहे. तर चला मग.
आपल्याला गळ्याला गोट काढायचा आहे आणि तो कॉटनच्या कापडाचा आहे. तर बघा, हे आडवं कापड आहे, हे सरळ आहे आणि हे क्रॉस आहे. तर क्रॉस कापडामध्ये आपल्याला गळ्याचा गोट काढायचा आहे. तर बघा, एकदा आपण आहे ना हे सरळ एका बाजूने करून घ्यायचं, वेडवाकडं कापड असलं तर तर एक इंच ते सव्वा इंचाच्या आत ही गळ्याची पट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे हे गोटसाठी. बघा, मी एक इंच दरम्यान म्हणजे सव्वा इंचाच्या दरम्यान असेल तरी चालतं. ती गळ्याची गोटची आपण अशी क्रॉसमध्ये पट्टी काढून घ्यायची. मग त्यानंतरने बघा, ह्या पट्ट्या आपल्याला आहे ना एकाला एक अशा जोडायच्या आहेत. या बघा, ही पट्टी आहे ना अशी एकाला एक क्रॉसमध्ये जोडायची, बरोबर. परत दुसरी पट्टी पण आपल्याला त्याच पद्धतीने एकास एक अशी जोडत जायचंय आणि त्यानंतर ना आपल्याला पट्टी पूर्ण तयार करून घ्यायची, जे क्रॉस कापडामध्ये गळ्याला गोट काढण्यासाठी. हं? आता मी ही जोडून घेतो पूर्ण. हे बघा, पूर्ण पूर्ण मी अशी पट्टी जोडून घेतो, म्हणजे आपल्याला गळ्याला गोट काढायला येईल. हे बघा, आता हे जोडून घेतलेले हे व्यवस्थित कट करून घ्यायचं, याचं मार्जिन ते शेवटपर्यंत. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, अशी पट्टी काढून आपण एकसारखी, आता ही एकसारखी पट्टी मी काढून घेतलेली आहे आणि ही लवचिक पट्टी पाहिजे गळ्याला गोट करण्यासाठी, अशी लवचिक पट्टी पाहिजे. मग आता काय करायचं माहिती आहे का, ही सरळ पट्टी अशी ठेवायची. आपण आता ही पट्टी गळ्याच्या साईजनी लावणार आहोत ते गोटसाठी. आता ही क्रॉस पट्टी काढलेली आहे, थोडंसं पुढं ठेवायचं सोडून आणि गळ्याच्या हिशोबाने हे पायाच्या एकाच बाजूनी पाव इंचाच्या आत मार्जिन गेलं पाहिजे. आणि राऊंड भाग असला ना असं ओढून ओढून धरायचं आहे. बघा, हे ओढून धरायचं आणि सरळ भाग आला की नकळत अलगद त्याला पट्टी लावत जायचं. जेवढा सरळ भाग येईल तेवढा सहज लावायचा, तरी पण थोडासा ओढता घ्यायचा आणि जेवढा राऊंड भाग येईल तेवढा आपण हे पट्टीला वरून ओढायचं. गळा ओढायचा नाही, कारण गळा ओढला की गळा तिरका होऊ शकतो. तर आपण फक्त आहे ना असं राऊंड भाग आला की ओढत राहायचं, एकसारखं ओढून घ्यायचं आणि सरळ भाग आला की सरळ सरळ लावत हे कडेपर्यंत जायचं.
आता मी लावत लावत बघा ही पट्टी राऊंड भाग आलाय ना, तर ओढती धरून ही शेवटपर्यंत संपवणार आहे. आणि त्यानंतरनी थोडंसं एक अर्धा इंच पुढं कापड सोडायचं आणि याला असं नख मारून घ्यायचं. तुम्ही फिनिशिंग विचारताय ना, तर हे नख मारणं म्हणजेच फिनिशिंग आहे. याचं मार्जिन आत घालून याला नख मारायचं, ते पार पूर्ण कडेपर्यंत आपण नख मारून असं व्यवस्थित शेवटपर्यंत असं घेऊन टाकायचं. या बघा, मग त्यानंतर ना अर्धा इंच पुढे कापड सोडायचं. आता ही पक्की पायपिंग आहे. आता आपण पट्टी लावून घेतली, त्यानंतर ना याला नख मारून घेतलं. आता ही पक्की पायपिंग काढायची आपल्याला. कसं असतं, जेव्हा पक्की पायपिंग काढेल ना तेव्हा पूर्ण टेलर झाला असं गृहीत धरलं जातं. तर बघा ही कापडाचा पुढचा भाग आहे ना असा दुमडून घ्यायचा एवढा बरोबर दुमडला की याला परत नेहमीप्रमाणे ह्या पट्टी इतकंच दुमडायचं बरोबर. या बघा तुम्ही आतली बाजू बघू शकता, जेवढं दुमडलंय एकदा, आता पुन्हा एकदा सांगतो बघा, ही पुढचा शेंडा आहे ना कापडाचा, एवढा दुमडून घ्यायचा आणि परत एवढा समान अंतराने ह्याला पण असं दुमडून घ्यायचं. या बघा बघू शकता तुम्ही आतल्या बाजूला, आणि त्याला पुन्हा एकदा दुमडायचं. हे बघा, जेणे की ह्या गोटच्या खालच्या भागापर्यंत कापड आलं पाहिजे. हे बघा, आणि मग त्यानंतरनी असं घट्ट धरायचं आणि मशीन खाली आपण सुई घुसून थोडंसं पुढे मागे करायचं आणि हे कापड खालचं कापड आहे ना मार्जिन शिवलेलं, त्याला हे झाकायचं. झाकल्यानंतर ना परत त्यालाच तेवढंच झाकायचं. हे बघा असं झाकून नकाने आतनं चाळून घ्यायचं आणि ह्या अंगठ्याच्या हिशोबाने खाली एकसारखंपणा येऊ द्यायचं. आणि बघा तुम्ही असा हात ठेवून घ्यायचा आणि जेवढा राऊंड भाग आहे ना त्याला आपण एकसारखं जाऊ द्यायचं. आणि जाताना सुई ह्या खाच्यात गेली पाहिजे, तेव्हा हे गळ्याचा गोट व्यवस्थित येतो. परत थोडं थांबायचं, एक इंच दीड इंच जसं जसं जाईल तसं तसं त्या त्या हिशोबाने असं दुमडून घेत त्याच्यात सुई तिथपर्यंत जाऊ द्यायची. आणि ह्या बोटाने चाळून या बघा ही गोट व्यवस्थित गळ्याला लावत जायचा. बघू शकता तुम्ही बघा हे गोट कसा आला व्यवस्थित. आता असंच मी कडेपर्यंत करत येणार आहे. तर शेवटपर्यंत मी आलेलो आहे. या बघा शेवट शेवटपर्यंत आल्यानंतर ना हळूहळू हळूहळू जाऊ द्यायचं. हे बघा, आणि हा शेवटचा भाग राहिलेला आहे तर त्यावेळेस आहे ना थोडंसं कट करून घ्यायचं. हे बघा कट करून घ्यायचं आणि जसं सुरुवातीला आपण दुमडलं होतं तसंच ह्याला दुमडून घ्यायचं. हे बघा सुरुवातीला दुमडून घेतलं होतं ना तसंच दुमडून हे परत एकदा ह्याला दुमडून घ्यायचं आणि ह्याचं तोंड पूर्ण आपल्याला बंद करायचंय. हे बघा एक कडेपर्यंत आहे ना असाच व्यवस्थित जाऊ द्यायचं आणि थोडं पक्क करायचं. म्हणजे तुम्ही बघू शकता हे बघा हे गळ्याचं गोट कसा व्यवस्थित आलेला आहे. हे बघा हे गळ्याचा गोट व्यवस्थित असं नख मारून घ्यायचं म्हणजे गळ्याचा गोट आपला व्यवस्थित दिसतो. तुम्ही बघू शकता समोरल्या भागाचं पण. आणि हे दोरा वगैरे असताना हे यालाच फिनिशिंग म्हणतात. आणि आतली बाजू बघू शकता तुम्ही, बघा हे एकसारखं आलेलं आहे, कुठेही निघालेलं नाही. हे बघा तुम्ही बघू शकताय हे असं आतमध्ये एकसारखं आलेलं आहे. गळा पण व्यवस्थित आहे, कुठेही उचलला जात नाही. बघू शकताय तुम्ही, करा प्रयत्न, नक्की होईल.